विजय पाटील यांच्या चौक सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, वसईच्या समतोल आणि शाश्वत विकासाचे आश्वासन. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय पाटील यांच्या प्रचाराचा झंझावात सुरूच आहे. बुधवारी वसईच्या पूर्वपट्टीत आयोजित चौक सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी पाटील यांनी वसईच्या ग्रामीण आणि शहरी भागांचा समतोल आणि शाश्वत विकासाचे आश्वासन दिले. महाविकास आघाडीचे उमेदवार विजय पाटील यांच्या प्रचाराचा धडाका वसईत सुरू आहे. बुधवारी वसईच्या पूर्वपट्टीच्या विविध गावांमध्ये पाटील यांच्या प्रचार सभा झाल्या. चिंचोटी येथील क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, कामण गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, जूचंद्र गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक आदी ठिकाणी झालेल्या चौक सभे हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या सभेत वसईतील वाढलेले प्रदूषण, पर्यावरणाचा ऱ्हास, गावांमधील मूलभूत सोयी सुविधांचा अभाव, शहरांमधील नागरी समस्या आदी समस्या नागरिकांनी मांडल्या. पाटील यांनी या समस्या आणि त्यांच्या उपाययोजनांवर चर्चा केली. वसईत समतोल आणि शाश्वत विकास घडवण्याचे आश्वासन यावेळी विजय पाटील यांनी दिले. चौक सभांना वसईच्या जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रत्येक चौकात पाटील यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. नागरिकांनी विजय पाटील यांच्या नावाने घोषणा देत आपला पाठिंबा दर्शवत होते. या सभेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील स्थानिक नेते उपस्थित होते. सभेनंतर विजय पाटील यांनी सर्व नागरिकांनी दिलेल्या प्रतिसाद आणि पाठिंब्याबद्दल जाहीर आभार मानले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. लहानपणापासून सर्व पक्षी असे स्वर्गीय झालेत, पण त्यांना माझी आदरांजली. सर्व सभेला जमलेले सर्व आदरणीय, पण सभा करा, तेच तेच रडगाणं, तीच तीच भाषणं, खरंच बोलायला पण कंटाळा येतो आणि मला वाटतं तुम्हाला ऐकायला पण कंटाळा येत असेल. कारण चूक बोलायची, ज्यांच्यावर ताशोरे मारायचे, तर ताशोरे का मारायचे? ही चूक आपलीच आहे ना. त्यांना विधानसभेत बसवतो कोण? काय परिणाम झाला? महानगरपालिकेची स्थापना केली आणि गावांची पिळवणूक करून टाकली आणि गावं आपली महानगरपालिकेत घेतली आणि गावाची कशी बरबादी झाली ती तुम्हाला दिसून येते.
एक आपलं म्हणणं होतं की बाबा रेसिडेन्शियल तुम्ही पश्चिमेला करता, पण पूर्व भागामध्ये हा मुंबई अहमदाबादला जोडलेला हा महामार्ग, मुंबईच्या जवळ असलेलं आमचं ससूनवघर, कामण, जुचंदर, पण आपल्या गावामध्ये एक दगड लावला नाही, एक डॅम बनवला नाही आणि पाणी योजना केली नाही. 20 वर्ष जे काय त्यांनी केलं ते फक्त कागदावर केलं, पण कागदावर त्यांनी डॅम सुद्धा केला नाही. आणि चांगलं चांगलं त्या टायमाला यंग पोरांना पार्ट्या द्यायच्या, भुलथापा करायच्या आणि आपली पोळी भाजण्यासाठी ही 5 वर्ष तुमच्यावरती लादायची. म्हणून सप्लायचा धंदा मिळाला असता, बऱ्याच काही गोष्टी करायला मिळाल्या असत्या. इथे चांगल्या इंडस्ट्रीमध्ये पडण्याच्या बेतात होत्या, पण महानगरपालिका झाली आणि LBT लावली आणि त्यांना नकोसं झालं. ते अधिकारी त्यांना सतवायला लागले, बिचारे नाविलाजाने ते गुजरात बाउंड्रीच्या बाहेर पळून गेले. आपला कल्पना आहे की नाही ते नियम लावतात. आमच्याकडे खारीपट्टा असेल, लावला CRZ, लावला वेटलँड. जो वेटलँड नकाशावरती किंवा GR मध्ये नाहीच आहे, पण स्पेशल डुप्लिकेट नकाशा बनवतात, आपल्याला जमीन विकायला लावतात. जमीन विकताना विचार करतो माणूस का ह्या गोष्टी मी कशा करू, या वेटलँडमध्ये मी जमीन सोडू कशी, या CRZ मधनं जमीन सोडू कशी. आणि कामणला पाहायला गेलं तर तो फॉरेस्टचा नियम लावला, तुंगारेश्वर महाअरण्य. अरे मुंबईला पण चांगली जंगलं आहेत, मग तिथे नियम नाही. तुम्ही विचारला जा काही वेळेला, पण सांगतात की मुंबईला आजूबाजूनी शुद्ध हवे यावी म्हणून तुमच्याकडे हे नियम लावले गेले. अरे शुद्ध हवा यायला काय तुम्हाला आमचाच एरिया मिळाला का? पण आम्हाला तर प्रदूषणच्या गोष्टीच नको आहेत, त्याबद्दल वाद नाही आहे. प्रदूषण नको, जंगलाचं प्रदूषण झालं नाही पाहिजे, आपलं समुद्राचं प्रदूषण नाही. कारण मी भूमिपुत्र आहे, आपल्याला कल्पना आहे की आपल्याला ह्या एरियाला अभिमान वाटायला पाहिजे की एवढं मोठं शहर आहे, माझ्यापेक्षा कित्येक पटीने शिकलेले तिथे लीडर आहेत, चांगले लीडर आहेत, अगदी कायद्याची जाण घेणारे लीडर आहेत. पण जी धडाडी बोलतात ना, ती त्यांनी माझी ओळखली आणि त्यांनी माझा सिलेक्शन सांगलं की विजय पाटील तुम्ही आमदाराचा फॉर्म भरा, कारण तुम्ही गावाच्या लढ्यासाठी लढता, प्रत्येक गोष्टीसाठी लढता. ही धडाडी आहे आणि त्या धडाडीला आम्ही दाद देतो. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आम्हाला गावचा उमेदवार असला तरी चालेल, पण तुम्ही उमेदवारी भरा. आणि त्यांनी जो आपल्या गावकऱ्यांचा सन्मान केलाय तो माझा नाही, आपल्या एक गावकऱ्यांचा सन्मान केलाय. तो गावकऱ्यांचा सन्मान सांगून समजून त्यांचाच बहुमान आपण केला पाहिजे आणि इथे 100% गावकऱ्यांनी मतदान करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो आपला जन्मसिद्ध हक्क समजून केला पाहिजे, तरच आपलं गावाचं गाव पण टिकेल. मला म्हणजे फार पुष्कळ गोष्टी सांगायच्या आहेत. हुकुमशाही हुकुमशाही किती चालायचं? अरे पाणी योजना 2009ला, मला वाटतं इथे पण आम्ही अजितदादाबरोबर नारळ फोडलेत 2007ला. 2009ला आपल्या टाक्या झाल्या. टाक्या झाल्यानंतर त्या टाक्यामध्ये 18 महिन्याचं टाईम होतं. अजितदादाने, सन्माननीय अजितदादाने फार सवलत दिली. शेवटचे काहीतरी 10 कोटी आपल्याला वर्गणी काढून भरायचे होते, पण ते सेकंड टाइम जेव्हा आले ना तेव्हा ते पण त्यांनी माफ केले आणि ते स्वतःच्या तिजोरीतून भरून त्यांनी म्हणजे सरकारी तिजोरीतून भरून ते आपल्याला, कारण गावाची फिरली, ती गावाची त्यांनी परिस्थिती पाहिली. तो बोलला, अरे यांना का टॅक्स भरायला एवढे 10 कोटी भरायला लावायचे वर्गणी काढून? ते नाही, ते पण त्यांनी भरले, म्हणायला लागेल त्यांना. पण त्या टाक्यामध्ये हा पेल्हार डॅम आजपर्यंत स्वाधीन केला नाही. जीवन प्राधिकरण त्याच्यामुळे वंचित राहिली आणि आपण त्याच्यापेक्षा वंचित राहिलो. आपण पाण्यापासून एवढे वंचित आहोत की अशुद्ध पाणी पितो. आपल्याकडनं टँकरचं पाणी वसईला जातं. एक वेळेला मी जेव्हा पंचायत समितीला होतो त्या टायमाला भिवंडीवरनं दुपारी या रोडने येत होतो, तर बऱ्याच मुली पाणी घेऊन, एप्रिल महिना होता आणि क्रॉस करत होत्या. क्रॉस करत असताना मला विचार केला की अरे एवढ्या हंड्या घेऊन या बाजूला कुठे मुली चालल्यात. मी लगेच इकडे तपास केला, तो बोलतो आमचं बोरिंगचं पाणी सुकलंय आणि आमचं विहिरीचं पण पाणी सुकलंय. दुसऱ्या दिवशी मी सभापतीला फोन केला की उद्याच्या उद्या कामणमध्ये यायचं, ते इथे बोरिंगची मशीन घेऊन यायचं आणि इथे बोरिंग मारून द्यायचं. आज म्हणजे दत्तश्री कळकळ असावी लागते. त्याच्याकरता आपल्या बऱ्याच योजना आज जर आपण भवितव्य पाहिलं नाही तर पुढची पिढी तुम्हाला सांगतील की तुम्ही करत काय होते, कुठलं बटन दाबत होते, आम्हाला याच्यामध्ये परतंत्र्यामध्ये नेऊन ठेवले, इकडे सगळं आमचं भवितव्य तुम्हीच खलास केले. ही कॉलेजाची गोष्ट असेल तर कुठलं कॉलेज नाही.